नमस्कार मंडळी, Aasavari 's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण साऊथ इंडियन स्टाईल झटपट होणारा सेट डोसा बघत आहोत. तर चला सुरुवात करू. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी रवा आणि 1 वाटी दही घेते. जितकी वाटी रवा असेल तितकं वाटी दही इनफ आहे. आता हे बॅटर मध्ये 7 ते 8 डोसे व्यवस्थित होऊन जातील. त्यानंतर हे एकदा बारीक करून घेतल्यानंतर गरजेनुसार पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचे आणि ते मिक्सरला एकदा पुन्हा बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे बॅटर एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. तर बघा, इतकंच आपल्याला थिक्क हवं आहे, ह्याच्यापेक्षा पातळ पण नको आणि ह्याच्यापेक्षा घट्ट पण नको आहे. तर आता इथे मी दह्यातली खोबऱ्याची चटणी करते, त्याची सुरुवात करू. इथे मी घेतले 1 वाटी खोबरं, 2 ते 3 मिरच्या, नंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या, त्यानंतर थोडंसं जिरं, मीठ, साखर, हिंग आणि हे आपण मिक्सरला एकदा बारीक करून घेऊ व्यवस्थित. असं पाणी घालायचं नाही आहे, दह्यातली चटणी आहे त्यामुळे दही वापरायचं आहे आपल्या याच्यामध्ये. तर बघा, इथे मी 2 वाटी दही यूज करते आहे. 1 वाटी दही घेतलेला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, त्यामुळे ते 2 वाटी झालं बरोबर. आणि मला दही वापरल्यानंतर पाणी वापरायची गरज भासली नाही. जर तुम्हाला थोडंसं दाटसर अशी चटणी वाटली तर ती तुम्ही त्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. बघा, इतकी पातळ चटणी इनफ आहे. त्यानंतर आपण बनवत आहोत बटाट्याची भाजी. तर चला, त्यासाठी काय काय लागतं, तेल, राई, जिरं, लांब चिरलेला कांदा, हिरवी मिरची, त्याचसोबत हळद, हिंग हे सर्व घालून आपण 1-2 मिनटं व्यवस्थित असं परतून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत 4 उकडलेले मीडियम साईजचे बटाटे, साखर आणि मीठ. आता आपण हे मगाशी जे बॅटर करून घेतलेलं त्यामध्ये इनो घातलं, तुम्ही खायचा सोडासुद्धा घालू शकता. आता इनो ॲक्टिवेट होण्यासाठी मी त्याच्यामध्ये 2 ते 3 थेंब पाणी सोडते आहे आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठसुद्धा घालायचं आहे यामध्ये. व्यवस्थित आपलं हे बॅटर रेडी आहे. तर आता इथं मी गॅसची फ्लेम हाय करून आधी पॅन हीट करून घेतला आणि त्याला ऑइल व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम पूर्ण लो करायची आणि त्याच्यावरती मग डोसे घालायला सुरुवात करायची. आता हा डोसा आपण स्प्रेड नाही करायचा चमच्याने, कारण हा सेट डोसा आहे, सो याला स्प्रेड करायची गरजच नाही आहे. व्यवस्थित असं पॅन फिरवून फिरवून आपल्याला तो व्यवस्थित सेट करायचा आहे फक्त. बघा, ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित तेल त्या डोस्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जेणेकरून कसं होतं, बऱ्याचदा पहिले डोसे व्यवस्थित उठत नाहीत, त्यामुळे थोडंसं तेल पॅनला असलेलं बरं असतं. मग बघा, व्यवस्थित हे वरचं जे ओलं आहे ना मिश्रण, ते सुकेस्तोवर आपल्याला फक्त ह्याला हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. ते सुकलं की आपण त्याला पुन्हा तेल लावू आणि आपण त्याला परतून भाजून घेऊ व्यवस्थित. खरं तर हा डोसा फ्लिप करून वगैरे भाजायचा नसतो, पण कसं असतं की मला पर्सनली तो डोसा, हा डोसा म्हणा कोणताही कुरकुरीत असा आवडतो, त्यामुळे मी दोन्ही बाजूनी भाजून घेते. तुम्ही एकाही बाजूनी भाजून घेऊ शकता, ते तसं काही नाही, पचलेलं असतं पण गरज नाही दुसऱ्या बाजूनी भाजायची. व्यवस्थित असा आपला डोसा झालेला आहे.
आता आपण ह्याला काढून घेऊ. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा की नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती पाहायला आवडेल किंवा माझ्या रेसिपीजमध्ये तुम्हाला काही मला सूचना द्याव्याशा वाटत असेल तर त्यासुद्धा द्या, जेणेकरून मी माझ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये त्या चुका होणार नाही त्याची काळजी घेईन. तर बघा, इथे मी नेक्स्ट डोसासुद्धा घालून घेतलेला आहे आणि हा सुद्धा मी व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेला आहे. चमच्याने अजिबात स्प्रेड करायची गरज लागत नाही. व्यवस्थित असं हे बॅटर आपण आता हा सुकलेला आहे वरून, तर आपण ह्याला थोडंसं तेल लावू. आणि नेक्स्ट dosa जेव्हा मी घातला तेव्हा तव्याला तेल लावायची अजिबात गरज नाही, कारण फर्स्ट dosa व्यवस्थित उठला ना तर नेक्स्ट डोसाला खाली तेल लावायची गरज नाही घालायच्या आधी. तर बघा, आपला हा सुद्धा dosa मस्त असा रेडी झालेला आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते dosa कसा झाला. अजिबात तुटत नाही, अजिबात काही नाही, एकदम सॉफ्ट होतो. बघा, अगदी मस्त असं झाला, जास्त ऑइली पण नाही, काही नाही, पौष्टिक पण आहे, झटपट होणार आहे. तुम्हीसुद्धा हा dosa करून बघा, कसा झाला आहे माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला मला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.